येणाऱ्या सतरा जून रोजी सर्वत्र बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. यासोबतच सण उत्सव दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता शहर पोलीस आयुक्तालय वतीने राजापेठ परिसरात कवायत करण्यात आले. यावेळी गद्रे चौक येथून शेकडो पोलिसांनी रूट मार्च काढला. यावेळी सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकसह दंगा नियंत्रण पथक हजर होते.
देशात कोणताही सण उत्सव असो, नागरिकांच्या सुरक्षेकरिता मात्र सदैव पोलीस बांधव सज्ज असतातच. दिवसरात्र ड्युटीत व्यस्त असताना देशातील अनेक सण उत्सव शांततेत पार पाडण्याकरिता सुद्धा पोलीस बांधव आपल्या कार्यात तत्पर असल्याचे दिसून येते. आता पुन्हा येणाऱ्या सतरा जूनला सर्वत्र मुस्लिम बांधव बकरी ईद साजरी करणार आहे. यानिमित्त बकरी ईद बंधुभावाने आणि शांततेत साजरी व्हावी या उद्देशाने अमरावती शहर पोलीस सज्ज आहे. शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या नेतृत्वात राजापेठ परिसरातील गद्रे चौकात पोलिसांनी कवायत सादर केले. शहरातील अनेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, दंगा नियंत्रण पथक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. परिसरातून अनेक भागात रूट मार्च काढण्यात आला.
अमरावती पोलीस दलातर्फे राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये आज गद्रे चौक या ठिकाणी नियमित पोलीस कवायतीचा आणि सरावाचा भाग म्हणून दंगा काबू योजनेचा सराव घेण्यात आला, ज्याच्यामध्ये आमचे ए सी पी राजापेठ, प-, पोलीस निरीक्षक Rajapeth senior P I, Rajapeth crime P I, त्याचबरोबर कोतवाली पोलीस ठाणे, अ, नागपुरी गेट पोलीस ठाणे, अ, कोल्हापुरी गेट पोलीस ठाणे आणि इतर आजूबाजूच्या, अ, सर्व पोलीस ठाण्यामधील, अ, अधिकारी अंमलदार सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर आर सी पीचं पथक संपूर्ण आमच्या दंगा काबू योजनेच्या टीमसह आणि त्यांच्या राईट गिअरसह या ठिकाणी सहभागी झालेला आहे. पोलीस दलाच्या येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर नियमित कार्यवाहीचा भाग म्हणून हा सराव घेण्यात आला.